जय हिंद, वंदे मातरम. तर भाऊ बहिणींनो, आज तुमच्यासाठी एकदम विशेष व्हिडिओ आणलेला आहे. तर व्हॅकन्सी निघलेली आहे अप्रेंटिसची. तर महाराष्ट्रातील ज्या पण भाऊ आणि बहिणींचा I T I झालेला आहे, दोन तीन वर्षापासून तुम्ही I T I करून इकडे तिकडे कंपनीमध्ये अप्रेंटिसची प्रतीक्षा करत आहात, अप्रेंटिससाठी अप्लाय करत आहात, मुंबई पुणेमध्ये ज्या पण कंपन्या आहेत त्यामध्ये तुम्ही रिझ्यूम सादर करून आपला अप्रेंटिसला कसा नंबर लागेल यासाठी प्रयत्न करत आहात, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास असणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब, मला मोटिवेशन भेटतं, जेणेकरून मी नवीन नवीन भरतींचे ज्या पण वॅकन्सी आहेत त्या तुमच्यापर्यंत चांगल्या पद्धतीने शेअर करू शकतो. तर व्हिडिओ लांब न करता स्टार्ट करतो. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या I T I झालेल्या मित्र आणि मैत्रिणीला शेअर करा. पूर्ण महाराष्ट्रातील ज्या पण भाऊ आणि बहिणीचा I T I झालेला असेल अशांपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. उत्तर पूर्व रेल्वे आणि पूर्व मध्य रेल्वे यामध्ये मेगा भरती निघलेली आहे अप्रेंटिस पदाची. ज्या भाऊचा आणि बहिणीचा या अप्रेंटिस मध्ये नंबर लागेल तर येणाऱ्या ज्याप्रमाणे यावर्षी ग्रुप डी ची भरती निघलेली आहे मेगा बत्तीस हजार पदांची, अशी भरती नेहमी एक वर्षाने दीड वर्षाने निघत असते. तर तुमचा हा एक वर्षाची अप्रेंटिसला नंबर लागला, तुमची अप्रेंटिस झाली आणि येणाऱ्या भविष्यामध्ये ग्रुप डी ची अशी मेगा भरती आली जेणेकरून तुमचा त्या ठिकाणी नंबर लागेल, तुम्ही चांगल्या मार्काने अप्रेंटिस कधी पास व्हाल. तर अप्रेंटिस झालेल्या भाऊ आणि बहिणींना रेल्वे खात्यामध्ये सवलत असते आणि सवलत ही तुम्ही रेल्वे खात्यामध्ये ऑलरेडी अप्रेंटिस केलेला असेल, तुम्ही त्या अनुभव असेल तर अशा भाऊ आणि बहिणींना त्यामध्ये सवलत देण्यात येते. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या I T I झालेल्या भाऊ आणि बहिणींपर्यंत शेअर झाला पाहिजे. तर या भरतीची सविस्तर माहिती पुढील प्रमाणे आहे. तर उत्तर पूर्व रेल्वे आणि पूर्व मध्य रेल्वे अशा दोघी झोन मिळून बावीसशे साठ जागा म्हणजे दोन हजार दोनशे साठ जागांची अप्रेंटिसची भरती आहे, मेगा भरती आहे. तर चांगल्या पदांच्या जागा आहेत. ज्या पण भाऊचा आणि बहिणीचा I T I झालेला असेल नक्की अप्रेंटिसला अप्लाय करा, नक्की अप्रेंटिस करून घ्या, जेणेकरून भविष्यामध्ये ज्या परमनंट जागा निघता त्यामध्ये तुम्हाला सवलत मिळेल. तर पदाचे नाव असणार आहे अप्रेंटिस, टोटल व्हॅकन्सी असणार आहे बावीसशे साठ. शैक्षणिक पात्रता लागणार आहे, तुम्ही फक्त दहावी पास पाहिजे आणि संबंधित विषयामध्ये तुमचा I T I झालेला पाहिजे. वय पाहिजे तुमचं पंधरा ते चोवीस, एस सी एस टीला पाच वर्ष, ओबीसीला तीन वर्ष अशी यामध्ये सवलत देण्यात आलेली आहे. फी असणार आहे जनरल ओबीसीला शंभर रुपये, S C S T P W D E W S महिला यांना फी नसणार आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या I T I झालेल्या भाऊ आणि बहिणींपर्यंत शेअर करा. या भरतीची सविस्तर जाहिरात आणि सविस्तर माहिती Khandeshi A to Z guide या टेलिग्राम ग्रुपला दिलेली आहे. तो ग्रुप जॉईन करून घ्या, जेणेकरून ज्या पण भरत्या निघतात, ज्या पण ऑफिशियल जाहिराती असतात व्हॅकन्सीच्या, त्या मी त्या ग्रुपवर टाकत असतो. तर व्यवस्थित वाचून घ्यायचं आहे, आपलं क्वालिफिकेशन वयनुसार अर्ज भरायचा आहे आणि सुवर्ण संध्यांचा फायदा घ्यायचा आहे. कारण की दोन हजार पंचवीस भरपूर भरत्या निघतायत. वनरक्षकची भरती येणार आहे, पोलीस भरती पण येणार आहे, अशा बऱ्याचशा भरत्या येणार आहेत त्या, जेणेकरून तुम्हाला लवकर अपडेट भेटेल आणि तुम्ही तयारीला लागाल. तर आतापासून तुम्ही तयारी करा. ज्या पण भाऊ आणि बहिणी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत आहात, स्पर्धा परीक्षेच्या वाट बघत आहात, वॅकन्सी कधी निघतील, पोलीस भरती कधी निघेल, वनरक्षक भरती कधी निघेल आणि अशा बऱ्याचशा सरकारी जॉब कधी निघतील, तर भरपूर जॉब आलेले आहेत. मी ऑलरेडी व्हिडिओ टाकलेले आहेत, तुम्हाला बघायचं असतील तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला बघू शकता. खाली व्हिडिओ असतील तर त्यामध्ये तुम्ही अप्लाय करू शकता. तुमचं क्वालिफिकेशन आणि वय बसत असेल तर तुम्ही नक्की अप्लाय करा, कारण की आपलं जोपर्यंत वय आहे तोपर्यंतच आपल्याला विचारतात. एकदा तर तुमचं वय गेलं, तुम्ही कुठल्याही भरतीला चालणार नाही. तर त्यानंतर तुम्हाला व्यवसाय किंवा शेती वगैरे जो तुमचा वडिलांचा व्यवसाय असेल तोच करावा लागेल, नाही तर एखादी कंपनी वगैरे जॉईन करावं लागेल. तर त्यामुळे मी म्हणतो आपल्या ग्रामीण भागातल्या, शहरी भागातल्या ज्या पण भाऊ आणि बहिणींचं स्वप्न आहे सरकारी भरतीमध्ये अप्लाय करून सरकारी कर्मचारी होणं, सरकारी हुद्द्यावर बसणं, तर तुम्ही नक्की प्रयत्न करा, अभ्यास करा, मेहनत करा. आपल्या आईवडील आपल्यासाठी कष्ट करत असतात, ते जेणेकरून त्यांचं स्वप्नावर पाणी फिरलं नाही पाहिजे. तर त्यासाठी आपल्याला कष्ट घेणं आहे आणि आपल्याला आता आपलं हेच वय आहे, हे वय गेल्यानंतर आपल्याला कोणी विचारणार नाही, आपले घरचे वैतागतील आणि आपल्याला लात मारून बाहेर काढतील, जेणेकरून त्यांना ही वेळ यायला नको. त्यामुळे तुम्ही तुमचे शिक्षणाचा फायदा करून घ्या, तुमचा वयाचा फायदा करून घ्या. थोडं तुम्हाला एक दोन वर्ष स्टडी करायचे, अभ्यास करायचा आहे, स्पर्धा परीक्षेचा अप्लाय करायचा आहे आणि मेहनत करून शंभर टक्के देऊन आपल्या आईवडिलांचं स्वप्न आणि स्वतःचं स्वप्न साकार करण्यामागे धावायचं आहे. तर त्यामुळे मी असेच नवीन नवीन भरतींचे व्हिडिओ आणत असतो. तर त्यामुळे तुम्हाला असे व्हिडिओ रोज बघायचे असतील, रोज अपडेट मिळवायचा असेल मोटिवेशनबद्दल किंवा इतर स्पर्धा परीक्षांबद्दल, इतर जाहिरातांबद्दल, नवीन नवीन जे सरकारी जॉब निघतात, जागा निघतात त्याबद्दल मी अपडेट टाकत असतो. तर अशा अपडेटसाठी तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. मी असेच नवीन नवीन भरतींचे व्हिडिओ आणत असतो. तर तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्यायची, आपल्या आईवडिलांची काळजी घ्यायची, रोज आपल्या चार तास पाच तास जेवढं जमल तेवढं अभ्यास करायचा आहे आणि आपल्या स्वप्नांमागे पळायचं आहे मित्रांनो. कारण की तूच हो तुझा जीवनाचा शिल्पकार. तर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवायचं असेल तर तुम्हाला आतापासून मेहनत घ्यावं लागेल. तर मेहनत करा मित्रांनो, अभ्यास करा. जय हिंद, वंदे मातरम. तर पुन्हा भेटू नवीन काहीतरी भरतींची माहिती घेऊन. तोपर्यंत जय हिंद.